भेट मागे भेट होण्यामागे वेगळं काहीच नाही आहे, पण आरोप आरोपाच्या फैरी झाडत असताना एखादा माणूस एखाद्या माणसाबरोबर साडेचार तास बसतो, हे थोडंसं खटकणार आहे. कोणी कोणाला भेटावं याच्यात काय? उद्या मला जरी धनंजय मुंडे रस्त्यावर भेटले तर मी त्यांच्याशी हात मिळवीन, एखादी मिठी मारीन, हाताला हात मारू, तिथपर्यंत सगळं चालतच राहील. पण जेव्हा आम्ही दोघं दूर जाऊ, कुठेतरी एखाद्याच्या घरी जाऊन बसू आणि साडेचार तास तिथे गप्पा मारू, तर लोक साशंकतेने बघणार ना, कारण का आरोप गंभीर आहेत आणि ते केलेत एका माणसाने, आणि तोच माणूस ज्याच्यावर आरोप झालेत त्याच्यावर जाऊन साडेचार तास बसतो, हे अनाकलनीय आहे. म्हणजे हे काय क- कळणार का हे काय म्हणजे काय आहे?
त्यांचं असं म्हणणं आहे की बातमी फोडणारा सुद्धा बीडमधलाच आमदार आहे. देवेंद्र फडणवीसांना सुरेश धसांचा भेटेल आणि
असं आहे की कोणी फोडली, काय फोडली, बातमी फुटली फुटली फोडली.